अण्णा, तुमच्यामुळे नाव किनाऱ्याला लागले, <laughs> नाही तर काय खरं होतं.
बर ठीक आहे, काय प्रॉब्लेम?
तुम्ही असल्यावर कसला प्रॉब्लेम? प्रॉब्लेम काय नाही.
अरे तुला काय पाहिजे ते तर सांग.
सात बाऱ्यावर विहीर पड पाहिजे, बिल अडकले, नॉमिनल करता येईल का? हा हा
रेकॉर्डलाच नोंद करतो मग तर बास.
<laughs>
काय फरक पडतो? तलाठ्याची पोस्ट आहे, तलाठ्याची.
बस ना अण्णा, हेच तर पाहिजे आपल्याला.
बरं मुकुंदराव, अकरा नंबर रजिस्टर घ्या बरं.
हा हा, इथनं अकरा नंबर.
अकरा नंबर, अकरा नंबर.
हो हा, अवघड काम आहे हा तुमचं.
हा हा, कचरू दिसला नाही बरेच दिवस.
मोठा माणूस झाला तो, झेडपीला आमदार गटातनं प्रयत्न चालले त्याचे.
हा मला आपला माणूस, आपण त्याला लय सहकार्य केलं, पाहिजे ते दिलं, कधी हात आघाडता घेतला नाही.
नाही नाही, मोठाच माणूस आहे तो.
हा हा,
आता हेच बघा ना, तुम्ही माझी चौकशी न करता त्याच्यामुळंच विहीर पड नोंदून देताय का नाही? <laughs> हा खरंय.
विश्वास, बाकी काय. आता तुम्ही मला मान देता, मला समजून घेता, मग मी काय नाही देणार.
हा हा खरंय.
हे घ्या.
हा
बरं आणखीन काय?
नाही नाही, आता तुम्ही काही नाही द्यायचं, आता आम्हीच द्यायचं तुम्हाला. येऊ का? Thank you.
चला.
हाय मुकुंद, कुठे आहेस तू? किती शोधायचं तुला?
अगं कामात बिझी आहे लेखा. हे बघ बोर टाकलेत, वायरिंग पण चालू आहे. जरा वेळानं चारशे चाळीस व्होल्टचा करंट सुरू होईल.
ऑपरेशन छक्का.
बरं चल, तुला मध्यंतरी कुठे होतो ते सांगतो, चल.
हम्म, चल.
सावकाश.
बोला मुकुंदराव. अहो म्हणलं येताय की देताय आम्हाला झटका?
नाही नाही, तुम्हाला झटका देऊन आम्हाला काय आमचा फ्यूज उडवायचा आहे का काय? तुमच्यासाठी तर प्रेम आणलेलं आहे साहेब.
अहो चांगलं वजनदार दिसतंय तुमचं प्रेम.
वजनदार आणि घरंदाज सुद्धा आहे, मोजून घ्या.
मोजायचं काय त्यात, पाच असतील.
बाबा बाबा, काय अंदाज आहे का काय? तुमचा हात आहे का वजन काटा आहे?
अभ्यास. बर, आमच्यापेक्षा तुमचंच कौतुक आम्हाला जास्त वाटतंय.
कसं आमचं काय
अहो किती पद्धतशीरपणे ही सगळी योजना तुम्ही तुमच्या पदरात पडून घेतली.
नाही, त्याला कारण आहे. तुमच्यासारख्या लोकांचे आशीर्वाद आणि प्रेम आहे साहेब, म्हणून जमलं. आता नो टेन्शन. <laughs>
एकंदरीत आपली आर्थिक जुळली.
हम्म, हम्म, आ, आ.
वा, सुरेख
हम्म?
पॉलिसी. मॅडम तुम्ही आवडलात आम्हाला.
हम्म? हम्म? काय?
नाही नाही नाही, तसं नाही. किती व्यवस्थित ट्रीट करता आहात तुम्ही.
हा?
नाहीतर काय होतं, आमच्यासारख्या विमा एजंटला लोक हिडीस पिडीस करतात आणि तुम्ही चेहऱ्यावरची माशी सुद्धा न हलवता आम्हाला सहकार्य केलं.
हम्म. <laughs> तसा माझा स्वभावच आहे, भिडस्त. आता त्यांनी पाठवल्यावर तुम्हाला नाही कसं म्हणणार?
मोठेपण आहे. <laughs> इथे सही करा आणि इथे आणि इथे चार सह्या.
<laughs> अय्या सय्या, चार चार सय्या
सह्या नाही, सोया सोया.
द्या, देताय ना?
हा हा
<laughs> हम्म.
आणि हे तुम्हाला
हम्म. कुठे?
तिथे करा पहिली सही, मग त्याच्या खाली दुसरी आणि त्याच्या खाली चार.
हम्म. हम्म.
आई ग <laughs> लागले.
हम्म.
तिथे चार करा.
हम्म.
वा, हे घ्या तुमचं, हे माझं. <laughs> बाकीचं उरलेलं फॉर्म मी भरतो.
हम्म.
काही नाही, चार नंबरचा टेबल आहे आणि जीवननिष्ठा पॉलिसी.
हम्म.
बरं का? बरं मॅडम, तुमचं संपूर्ण नाव सांगा.
नाव अ, फोन करून विचारते.
हा, फोन करून नाव
हम्म. म्हणजे कन्फर्म होईल ना?
कन्फर्म
हम्म. हम्म. लागला.
लागला?
<laughs> हॅलो, मी बोलते. हो हो, उतरवली.
हा
ते उतरवायचंच म्हणत होते. ईशा <laughs> पॉलिसीच. <laughs> हो. <laughs> मग नाव घालू का तुमचं?
हम्म. हा
बघा हा, कन्फर्म. Love you.
त्यांना
<laughs> बाय. लिहा, मंदाकिनी कचरू खडके.
आ म्हणजे हा कॉलम नंबर दोन का?
दोन नाही, तीन.
आ बरं, ती मेजरमेंट राहिली. मेजरमेंट.
घ्या की, पण आज जे मेजरमेंट असेल ते उद्या असेलच असं नाही.
हा हा हो हो हो, त्याची कल्पना आली आहे मला.
डायटिंगवर आहे ना मी. <laughs> हं?
नाही म्हणजे मेडिकलचा डॉक्टरांनी सहाय्य केलेला फॉर्म आहे माझ्याकडे. चाचपणी आ तपासणी मी केली तर चालेल काय?
हं? <laughs> वाचतोय फोन.
हा, वेळेवरच वाचतो.
<laughs> हं.
हॅलो, हा मुकुंदराव, बोला बोला बोला.
हं. हं.
आज शक्य नाही हो, उद्या सकाळी भेटूया. ओके.
हं.
आ
आपलं सगळं कामच तसं आहे.
हा हा हा
हा सात बाराचा उतारा, हे पंचायत समितीचं पत्र. आता आणखी काय? झुका झुका झुक
हा आहे, मी आहे आहे विमा काय काय आहे काय यात?
असू द्या असू द्या.
<laughs>
नाही म्हणलं सात बाराचा उतारा आहे, पंचायत समितीचं पत्र आहे, आणखी काय लागतंय?
हा हा आणखी हा विहिरीचा फोटो लागेल.
फोटो विहिरीचा?
हा हो हो
अरे देवा, नाही काय झालंय ते कठाडा बांधायचं चर्चेतच चाललंय ना, अजून झालं नाही ते, म्हणून मी फोटो काढले नाहीत.
हा कठडा नाही मग कसं काय जमणार?
वा वा, असं कसं जमवायसाठी तर तुमच्याकडे आलो मी, नाहीतर टेमगिरे साहेबाकडे गेलो नसतो.
हा
हे हे पहा, तुमची आणि माझी दोन तीन वेळा भेट झाली, तुम्ही मला बोललात तसं, मी तुम्हाला शब्द दिला म्हणून तुमच्याकडं, नाहीतर टेमगिरे साहेब तर लगेच जमवते.
हा हा नाही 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 कशाला पाहिजे टेमगिरी साहेब, मी करतो ना, मी करतो मी करतो ते.
बर,
पण मला सांगा तुम्हाला कितीचा विमा उतरवायचा आहे?
तुम्ही सांगा कितीचा उतरू?
नाही म्हणजे तुमची कॅपॅसिटी किती आहे ते सांगा ना.
सत्तर हजारचा उतरवतो.
हा
हा
सत्तर हजारचा?
मग
सत्तर हजार म्हणजे साहेबांना जरा पटवायला लागेल.
हा,
साहेबांना साहेबांना पटवायला लागेल.
साहेबाला पटवायला किती लागतील?
साहेबांना पटवायला तीन चार हजार रुपये.
तीन का चार?
चार.
बसा आयला तुमचं पण आहे ना, तुम्ही ना एखाद्याला कापायचं म्हणलं की लगेच पोस्टमार्टमच करता.
<laughs> नाही नाही असं कसं नाही, तीन नाही मग फायनली साडेतीन साडेतीन.
तीन मध्ये जमवा ना.
हा
काय तुमचं भाजी मंडई सारखं आहे, साडेतीन आणि तीन अन.
<laughs>
हे बघा, हे चार ठेवा, तुमचे पण आले ह्याच्यात, आलं लक्षात?
चार. बरं बरं बरं. हा हो
ते साहेबाचं तुम्ही मिटवायचं, विहिरीचे फोटो आणि ते काय असेल ते तुम्ही मॅनेज करा, मला माहित नाही.
हो मी करतो मॅनेज, मी करतो मॅनेज.
आणि आठवड्याभराच्या आत काम झालं पाहिजे बरं, नाहीतर कसं आहे, एकदा विमा उतरवल्यानंतर समजा जर वीज पडली, भूकंप झाला, विहिरीची पडझड झाली, तर व्हॅल्युएशन तुम्हालाच करावं लागेल ना, तुम्हालाच यावं लागेल.
हा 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 व्हॅल्युएशन असं कसं काय करता येईल?
त्यातलं पर्सेंटेज देईन ना मी तुम्हाला, पन्नास टक्के देतो.
ते किती द्याल? मग सगळं होईल.
हा
<laughs> इथे सही करा आणि मागच्या पानावर एक आहे तिथे सही करा.
हा हा बर,
तुमचं कामच जरा वेगळं दिसतंय बुवा.
हा इथं.
<laughs> ऐका
आणि कसं आहे ना, आठवड्याभरात काम झालं पाहिजे, पंधरा वीस दिवसात भूकंप होऊ शकतो ना.
हा हो हो. पंधरा वीस दिवसात भूकंप कसं काय?
कसं आहे ना झुकंडे साहेब, जमिनीच्या आतमध्ये खूप सारं काही खदखदत असलं ना, एखाद दिवशी बाहेर येणारच ना ते.
हा हा.